शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर चला मस्तपैकी आज सकाळ झाली आणि मस्तपैकी माझं पण उरकलं, मी पण फ्रेश झालो. आणि चला म्हणलं आज काय स्पेशल आहे आणि कसं आहे आज, तर छानपैकी व्हिडिओ असा सुंदर असा काढावा. चला शुभ सकाळ, कुणाचं काय चाललंय आपण बघू आणि व्हिडिओला स्टार्ट करू. बाय बाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला आपली मस्तपैकी झाडांना पाणी घातलं आणि छानपैकी आपली झाडं फुलल्यात आणि आता शिक फुलायला लागल्यात. तर चला सकाळ सकाळ म्हणलं तुम्हाला दर्शन घडवावं, कोणाकोणाचं काय काय चाललंय, कोणाकोणाचं काय काय नाही. आणि इकडं आपलं मस्तपैकी लिंबू लोणचं आहे छानपैकी स्वीटपैकी, कोणाला लागलं तर ऑर्डर द्या. आणि इकडं आपली अश्विनी म्हणजे ओन्ली बकुळा, आज बघा कशी साडी घातली. अरे वा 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 वा, साडी घातल्यावर असं म- मस्तपैकी छान अशी बकुळा दिसते. आणि तिला मी सांगत असतो साड्या घाल, साड्या घाल, साड्या घालत जा. तर सकाळ धरणं एकच रथ लावलाय मला. मला पाचशे रुपयावाल्या, तीनशे रुपयावाल्या कमीत कमी दहा साड्या पाहिजेत आणि दहा ब्लाऊज आणायचं. आणि ती तुम्ही मस्तपैकी मी तुमच्यापाशी माप देणार, तुम्ही शिवून आणायचं. तर एका ब्लाऊज शिवायला दोनशे रुपये लागतात, तर दहा तीनशे लागतात, तर दहा ब्लाऊजचं तीन हजार लागतात आणि दहा साड्यांना चार हजार रुपये लागतात.
तीनशे लागतात.
तर बकुळा म्हणते सात हजार खर्च करा, मी रोज साडी घालणार, रोज साडी घालणार.
काय पण नका बोलू दोघं.
आणि प्रत्येक कलरची एक साडी आणा आणि सिल्की साडी आणा, अशा अंगाला वगैरे चिटकून राहीन. आणि ती म्हणते असल्या असल्या साड्या घालायच्या असतात का घरी? तर मला लेक्चर दिलं त्याने अर्धा तास, त्याच्यावरती मी ठाम राहिलो. आणि मी म्हणलं तुला सात हजार घालवस तर तू हाही ड्रेस घाल आणि हाही साड्या घाल, तुला आणायला नको आणि तुला तुला घाल म्हणायला नको साड्या.
का हो तुमची महागार का?
माझी महागार नाही, माझ्यापाशी पैसे आले तर मी आणणारच की ग. आणि मस्तपैकी असं छान असं वातावरण झालंय मित्रांनो सकाळ सकाळ.
ऊन पडलंय आणि छान कशाचं झालंय, गरम होत इथं.
हां, ऊन पडलंय. आणि आज काय केलंय स्पेशल? वांग्याची भाजी असू द्या.
वांग केलंय.
तर अश्विनीने वांग्याची भाजी, चपात्या, मस्तपैकी मुलींचा टिफिन आहे ना. आणि काय म्हणते आणखी? हा
काय नाही, आता स्वयंपाक उरकायचा, तुम्हाला कुरिअर पॅक करून द्यायच्यात.
हा बर.
मग बा मग माझं बाकीचं काम, पोरींचं आवरायचं, त्यांचं आवरून द्यायचं.
हम्म, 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 हम्म. तर ठीक आहे, असू द्या. अश्विनीला खूप काम आहे आणि अश्विनीचं म्हणजे एवढं काम असतं की तुम्हाला सांगू शकत नाही.
जा बाहेर जा आता, एवढं काम असतं.
जा बाहेर. आणि छान छान दिसती बरं का साडी अश्विनी तुला. तर या गोष्टीवर म्हणलं दाव. आणि इकडं आपलं घर मस्तपैकी मी आवरलं छानपैकी, जिथले तिथं झाडून मी झाडून काढलं सगळं घर व्यवस्थित पुसून घेतलं
अनुष्का बाहेर ये. कुठे गेली अनुष्का?
असं.
पप्पा काय म्हणते?
मी घर आवरलं सगळं.
अनुष्का ऊन लागते का बा?
नाही ना.
हां, तर अनुष्का काय करते, मस्तपैकी शूज धुते. शूज पप्पाने आणलाय ना न सांगता, तुझ्या आवडीचा आहे ना?
हो. हो.
हा, तो सांगितलेला का पप्पाला आणायला?
नाही सांगितलं.
मग तरी पप्पा घेऊन आला ना. पप्पाला कळतच नाही है ना?
कळत.
<laughs> कळत नाही पप्पाला है ना? का कळतं?
कळत.
हां, बाच्या आवडी निवडी सगळ्या समजतात मला, असं नाही की नाही. आणि आता तुम्ही म्हणता दादा लय दिवस झालं मस्तपैकी झाडं आणल्यात, झाडे लावा झाडे जगवा, काय भानगड आहे तुझी, झाडं एवढ्या दिवस आणून ठेवलेत पण तू झाड का लावा ना? तर लावायच्या झाडं मित्रांनो, झाडांचा काय विषय नाही. आपलं घरात आता एवढं झालंय ना, ह्याच्यावरती स्टॉप का केले तर ह्याच्या मागची लय मोठी कहाणी, ती मी कहाणी सांगू शकत नाही कुणाला आणि कुणाला ऐकू पण शकत नाही. म्हणतात ना ते काशी बापा मोठ्याला ते माझ्यावरून उतरून टाकला, तसं काम झालं, जमा झालं. पण असू द्या, होईल काम चालू आपलं, त्याच्यात काय असतं तवा. आणि हे आपलं मस्तपैकी सुंदर असं फार्म हाऊस कसं दिसतंय छानपैकी. तर चला रेशमा वहिनीचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय, कसं चाललंय दावा तुम्हाला. आता मित्रांनो म्हणसान त्या दिवशी दादा तुम्हाला गाडी आणली, बॅटरी आणली नीट करून, मग काय झालं तर गाडीमध्ये सापाचं पिलू निघालं, ते मला भ्या वाटलं थोडं, मग पुन्हा गाडीला हातच लावला नाही, पुन्हा लावायचा. आणि हे तर डॉगी आमचा झोपला. हाय डॉगी, कसा आहेस? छान आहे तो, त्याचं काय असतं तेव्हा. <clears throat> तर इकडं आमची आमचं
भाकरीच नाही तर काय हॉटेल हॉटेल
चपाती. भाकर.
अरे काय म्हणतो दादा, का उद्घाटन आहे, आम्हाला बोलवलं का जेवायला बिवायला काय?
होय होय बोलाव.
हा निस्तीच बोकड
इकडे डब्यात आहे ते आहे गोटम.
आ
डब्यात चपात्या भाजल्यात की.
हा आलो दोन मिनिट.
निस्तीच बोकडं धावतोय ह्यो रस्त्यानी, कुणाची बोकडं दिसलं बोकड की बोकड इकायचं का, दिसलं बोकड की बोकड.
अरे बोकडच बघायला चाललोय आता.
हा कुठं असं असतं का?
ठेप आलं. अरे बोकडं तर लागतील ना, इशिक तरी आधी गोळा करून ठेवलं.
हा वीस बोकडं लागायच्यात आणि पहिल्या दिवशीचं एक बोकड फ्रीमध्ये, काय खायचंय ते दणकून खा, फ्रीमध्ये ना,
दोन लागतील दोन.
दोन लागते ना बरं ठीक आहे.
अयो,
तर चिवबाय काय करते रे इकडं?
काही नाही.
थांबा तुम्हाला धावतो इकडून.
मग पहिल्या दिवशी फेरी होय.
पहिल्या दिवशी फ्री मग तो बोकड, मग काय माहिती माझं तर साधलं चमायला तिकडं पैसे न देता जेवायला पहिल्या दिवशी.
अहो, चिवीचं भाषण पाठ झालं की म्हणाले.
वाव छान. आमच्यात वांग्याची भाजी केली आहे.
केली होय.
हा तुला वांग्याची भाजी आण, मी मस्तपैकी मी चिव आपल्याला भाजी घे की बा खायला.
भाजी खा, चपाती न भाजी खा की चपाती मऊ मऊ. तिला वाढून झालं खा म्हणते म्हणते आमच्या मम्मीने केलाय स्वयंपाक.
नाही ना का?
आज उलटन दे ना.
हा मग हुशार आहे, तिला पण माहिती आहे. घे भाजी आपल्याला भांड्यात आणि ह्यांना वांग्याची भाजी आणून दे.
हा.
हा काय ज्ञानेश्वरी काय स्पेशल आज मग
अगं ज्ञानूचा डबा नको नेऊ बाळा, ती दुसरी डिश घे.
डिशमध्ये की बा?
नाही, अण्णाचं राहू दे, अण्णा नाही आज ते.
हम्म का ग, कसं काय तापाला?
अण्णा तापलायच. काय माहिती, पोटात बी दुखतंय तिच्या.
बरं बस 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 लय झालं ज्ञानेश्वरी. हम्म, हम्म.
नाही होय.
चपाती देऊ का एक?
नाही बस झाली. चपात्या केल्यात किती मी
ते गरम आहे बरं का पोळं.
केलं.
जा घेऊन मी आलो, आपण जेवण करू. हा आणखी काय आहे तुमच्यात स्पेशल?
स्पेशल नाही केलं काय ते.
त्याच्यात काय? हो दूध तो पातेलं भरूनच आहे तुमच्यात.
तापायचंय अजून.
तापायचं आहे होय.
हिरबळ लागतं चियाला.
होय मला पण दूध देते ती का बाबा, असू द्या, रोज पण देतात. तर चला म्हणलं काढावा असाच एक छानपैकी व्हिडिओ. रेशमा वहिनी गेल्या समुद्रात तिकडं धुणं धुयाला. काय नाही कोणी कुणी सुद्धा इकडं नाही, सगळी जिकाली तिकडं पांगल्यात. आणि छान असं इथं पण वातावरण झालंय. इथं एक डॉगी झोपलाय, तिथे एक डॉगी झोपलाय, तिथे एक डॉगी झोपलाय.
आता त्यांना काय झोपायला खाते ती झोपते बाबा.
हां डॉगींचं काय झोपल्यात. आणि चला आता भाजी आणली. अश्विनी काय म्हणते काय नाही बघू आपण. ए चल बा जेवायला ले. अय शैतान चल जेवायला, उठ बस कर, चल भाजी आणली मी. का तेवढं धुवून येते बूट. कसा कसा धुवायचा आणि पिळायचा नाही, वाळायला टाकायचा, म्हणजे संध्याकाळपर्यंत वाळतो. चप्पल आहे ना तुला? चप्पल घालून जा आज. काय म्हणते चिवड? चल जेवायला चल, पप्पा बरं जेव दोन घास. भाजी आणली तिकडे गेली तू वस्तीवर, आणली दिसली मस्तपैकी.
का
हा छान छान होय ग, ठीक आहे.
पप्पा, माझं भाषण पाठ झालं,
हा ओ my God, भाषण पास झालं. ये म्हणून दाव.
पण निम्मच झालं या.
हा काय झाले दाव म्हणून. हा
हा मुजरा मानाचा या या भारत देशाला या भारत देशाला चला देऊया स समा स काय व?
हा
सम
आता मला काय माहिती तुझं भाषण दे, चिठी दे इकडे, मी एका मिनिटात तुझं
थांबा, सममली.
कालच भाषण दिलेलं की आज पाठ करावं म्हणून नियम आहे का पुल्या?
अहो झालं पण उतारतीयच.
गुताडतीयच होय.
गुतडू नको की,
गुतडू नको की. आणि इंग्लिशमध्ये एक भाषण देतो तुला, ते एक पाठ करून दाव मला. मी हा म्हणायचं, my name is Anushka Sandeep Shinde.
इंग्लिश मधनं. My name is Mahi Sandeep Shinde. आज मी तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही
ते शांतचित्तीने तुम्ही ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. आपला भारत देश स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. केव्हा झाला
काय म्हणाल?
काय माहिती? काय चाललंय पुरीचं तीच का ना, इकडून तिकडं तिकडून इकडं काय चाललंय? तुला भाषण पाठ करायला दिले, भाषण पाठ करायचं असतं.
नीट शिकवा की मग, कसं काय शिकवताय?
हा कार्तीला कालच मी भाषण एकदा दोनदा म्हणून दावलंय तरी कार्ती तशी करते.
सरांनी दिले, आम्ही सरांच्या मागं लागू लागू घेतलंय.
हा
थांबा.
सरांच्या मागं लागू लागू.
हा मुजरा मानाचा भारत देश. थांबा
थांबा, तिथं बंद म्हणायचं थांबा.
थांबा मी वाचून जातो इकडे ती.
थांबा थांबा थांबा.
हा हा
हा मु हा मुजरा मानाचा हा मुजरा मानाचा या भारत देशाला या भारत देशाला चला देऊया समा
हा हा मुजरा मानाचा, या भारत देशाला चला देऊया सलामी.
हा म- हा थांबा.
या तिरंगी झेंड्याला सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माही संदीप शिंदे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण इथे भारताच्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
अनुष्का चल जेव.
मी म्हणते बघा.
गबस, तू काय म्हणायची? पाठ करायचं आणि मगच म्हणायचं. काय?
पाठ झाले.
चल बस जेवायला. चल बा आणू.
मला सलामी येत नाही या.
हा येते सलामी तुला मी द्यायला शिकवतो. सलामी सलामी द्यायला शिकवतो, सगळं तुला द्यायला शिकवतो. सलामी द्यायची कशी द्यायची माहिती का तुला?
ए बाय,
कशी देतात?
येतं तिला सगळं, नका हे करू.
रागवायला काय झालं?
मला बी बनायचंय ना भाषण.
काय बनायचंय? काय करायचंय?
हिने घेतलेलं तर नव्हती गुतडत मी.
मग आता गुताडते का?
मला सलामी येत नव्हतं.
ठीक आहे, येस. मग रडायला काय झालं? आणखी लय लांब आहे पंधरा ऑगस्ट.
जुलै ऑगस्ट.
अरे बा, तुला कालच भाषण दिलंय, आ, तुला आजच पाठ पाहिजे होय. असला असला हातापणा.
ना तीनच दिवसात पाठ पाहिजे.
काय देऊ वांग का बाय?
ठीक आहे, येस. तीन दिवसात पाठ करायचं. मला काय आवडत नाही?
आंघोळ.
अंग
मला काय आवडत नाही?
मला रडल्यालं रडल्यालं
मला काय आवडत नाही? कोण रडलेलं आवडत नाही?
मी
चाप चाप मोडून टाकला.
आणि तू का रडती या?
ए बाय चल.
तर मला जेवून द्या.
मला रडलेली पोरं अजिबात आवडत नाही. तर हं, चला मस्तपैकी हो का, मी जेवाय बसलो की सगळीच आम्ही असं जेवायला बसतो एकदम छान छानपैकी मस्तपैकी स्वीट असं.
काय द्यायचं तुला बाबा?
आणि इकडं आपली लोणच्याची भरणी पण आहे.
तेवढंच राहिलंय.
हो का, आम्ही लोणचं खातो. <laughs> असं ते मस्तपैकी खायचं, छान छान प्यायचं, छान छान राहायचं. हा काही नाही ह्या जगामध्ये मित्रांनो, काही नाही. चला तर बाय सगळ्यांना. मस्तपैकी कसा व्हिडिओ वाटला, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
सगळं काय आहे जगामध्ये.
माझा भांग पडायला लागला तशी माझी केस थोडी उंच झाली आणि बरं वाटायला लागलं गोष्टीवर. बाय.